जरांगे पाटलांचा ताफा मुंबईत दाखल. हे पहा, तुम्ही पाहू शकता, गावावरनं आलेले मंडळी गाडीच्या टपावर बसून ट्रॅफिकमध्ये अडकले आहेत, पाहू शकता. आणि सगळीकडे असा भगवा. तर ही मंडळी रात्रंदिवस प्रवास करून आंदोलनासाठी, मराठा आरक्षणासाठी मुंबईत दाखल झाले आहेत. पाहू शकता, पूर्णपणे जाम झालेला आहे आणि हा ताफा आता पुढे निघाले आहेत. हे पहा, टपावर बसलेली मंडळी बिंदास. हा जरांगे पाटलांचा पहा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि अशा प्रकारे ट्रॅफिक जाम झालेला आहे. आणि अजून सुद्धा गाड्यांचा लोंढा येतच आहे. सगळीकडे भगवाच भगवा. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांचा ताफा मुंबईत दाखल. हा पहा, सगळी गावची मंडळी मराठा आरक्षणासाठी मुंबईत दाखल झाले आहेत आणि रात्रीचे वाजले आहेत 11. सकाळचे 9 वाजले आहेत. रात्रीपासून चालणारा लोंढा अजूनपर्यंत लोकांची ये-जा चालूच आहे.